लाडकी बहीण योजनेची के वाय सीची मुदतवाढ झाली. ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी बाकी राहिली होती, अशा लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे. कारण लाडकी बहीण योजनेच्या के वाय सीसाठी मुदत अठरा नोव्हेंबरला संपणार होती, आता त्याची मुदतवाढ झालेली आहे. तसेच ज्या महिलांचे पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत किंवा एकल महिला आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुदतवाढ झाली याची माहिती आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स या अकाउंटवरून पोस्ट करून दिलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेची मुदतवाढ झालेली आहे. तर यापूर्वी वडील हयात नसलेल्या, पती हयात नसलेल्या घटस्फोटित एकल महिलांना वेबसाईटवर ई के वाय सी करण्यासाठी प्रॉब्लेम येत होता. तो म्हणजे या ठिकाणी पती किंवा वडिलांचे आधार कार्ड मागण्यात येत होते. त्यामुळे या अशा महिलांना अनेक प्रॉब्लेम येत होते. अशा महिलांनी अनेक वेळा प्रश्न देखील विचारले की आम्ही ई के वाय सी न नक्की कशी करायची. त्यामुळे या लाडक्या बहिणींसाठी देखील आनंदाची बातमी आहे. तर निर्णय काय झाला आहे व्हिडिओतून पाहूया. तर लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सीसाठीची शेवटची तारीख ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती. आता मुदत वाढवून ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस करण्यात आली आहे. तसेच ज्यांचे वडील हयात नाहीत, पती हयात नाहीत, त्यांनी स्वतःची ई के वाय सी करायची आहे आणि ज्यांचे पती हयात नसतील, वडील हयात नसतील किंवा ज्यांचा घटस्फोट झालेला आहे त्यांनी मृत्यूपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र वेबसाईटवर अपलोड करावे. असा बदल वेबसाईटमध्ये आता करण्यात येणार आहे. म्हणजेच वेबसाईटमध्ये नवीन ऑप्शन येतील आणि जसे या वेबसाईटमध्ये नवीन ऑप्शन येतील तसेच नवीन पद्धतीने ही के वाय सी कशी करायची आणि ही के वाय सी कोणासाठी आहे, तर ज्या महिला विधवा घटस्फोटित आहेत, ज्यांचे वडील हयात नाहीत त्यांनीच ही नवीन पद्धतीची ई के वाय सी करायची आहे. ज्यांचे पती वडील कुणी देखील हयात आहे तर त्या महिलांनी पूर्वीप्रमाणेच ई के वाय सी आपली राहिली असली तर करून घ्यावी. ज्यांची ई के वाय सी व्यवस्थितरित्या झालेली आहे अशा महिलांनी यापुढे काही करण्याची गरज नाही. तर नवीन पद्धतीने ई के वाय सी कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ आपण चॅनलवर नक्की शेअर करणार आहोत.